CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
धानला येथे शिक्षण परिषदचे आयोजनमौदा. विद्यार्थ्यांचा शैक्षणिक स्तर उंचाविण्याच्या दृष्टीने राज्याच्या शिक्षण विभागातर्फे विविध उपक्रम राबविले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून मौदा तालुका पंचायत समिती गटशिक्षणाधिकारी किरण चिनकुरे यांच्या मार्गदर्शनात तालुक्यातील विविध केंद्रात शिक्षक परिषदेचे आयोजन केले जात आहे. नुकतेच धानला येथील प्राथमिक शाळेत शिक्षक परिषदेचे आयोजन करण्यात आले. या परिषदेला धानला केंद्रातील सर्व शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक उपस्थित होते. यावेळी केंद्रप्रमुख राजू आंबिलकर यांनी उपस्थित शिक्षकांना मार्गदर्शन केले. CT India News साठी मौदा प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर.
तर 3 ते 5 बघा, 3 ते 5 पहा, दुसरीचे आणि 3 ते 5चे उद्दिष्ट वेगळे आहे. खडसेबाई, खडसे मॅडम, वेगळं आहे, आहे ना? तुमचे पोरं तशी चांगले आहेत, चिचोलीचे काही मला वाटते नाही असे थोडे. पहा, चिचोली शाळा खरंच व्हिजिट द्या. पहिलीचे मुलं
7 पैकी 6 पोरं जोडाक्षर, म्हणजे 5 पोरं जोडाक्षर वाचतात.
जोडाक्षर वाचन करतात पहिलीचे.
छान करतात, माहित नाही कसे करतात.
माहित नाही म्हणजे
आणि तिसऱ्या वर्गाचे दोन पोरं म्हणजे सर, तिसऱ्या वर्गाचे म्हणजे एकच कोणत्या याच्यात लावायचा, म्हणजे पहिली संख्या 3 अंकी आहे, दुसरी 1 अंकी आहे.